चला चला चला, प्रत्येक ताईला सांगायचं का आता?
काय शिष्य भेटत नाही आपल्याला, म्हातारा माणूस आहे.
बाबा, आपण कुठल्या आता या मंदिरात दर्शन घेतलं?
पिलखोड, तालुका चाळीसगाव या ठिकाणी पंचकृष्ण पदयात्रेचं आगमन झालेलं आहे. सर्व भाविक दर्शन घेत आहेत. विशेष म्हणजे या पिलखोडची महती अशी आहे, महानुभाव संप्रदायाचं एक प्रमुख पद जे उपाध्याय कुलाचार्य आचार्य प्रवर बिडकर बाबा हे या गावचे होऊन गेलेले आहेत महानुभाव पंथामध्ये. म्हणून जवळजवळ हे 70% गाव अनुयायी आहे आणि आश्रमाची परंपरेची चांगली या इथल्या भाविकांना जाणीव आहे. अनेक आचार्यांचे या ठिकाणी चातुर्मासी झालेले आहेत. तर या गावामध्ये पदयात्रा आल्यानंतर सर्वांनी चांगलं स्वागत केलं, त्याबद्दल पंचकृष्ण पदयात्रेच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. परमेश्वर त्यांच्याकडून अशी सेवा करून घेऊ अशा शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना पूर्ण विराम.
आज आपल्याला आमचे महाराष्ट्र भूषण कीर्तनकार आचार्य पिलकर बाबा यांनी जी या इथली माहिती दिली त्याबद्दल मी यात्रा कमिटी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद.